आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
महेश दादा मोरे युवा मंचकडून खास महिलांसाठी महिलांचा सन्मान वाढवणारा कार्यक्रम होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन खंडेराजुरी येथे दिनांक 5 नोव्हेंबर 2025 रोजी ठीक 6 वाजता आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम जिल्हा परिषद शाळा खंडेराजुरी या ठिकाणी होणार असून सर्व महिलांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन बक्षीस जिंकावे असे आवाहन सौ स्नेहलताई उमेश मोरे विचार मंच व महेशदादा मोरे युवा मंच यांच्याकडून करण्यात आले आहे. 10 भाग्यवान महिलांना पैठणी, नाकातील नथ व अनेक आकर्षक बक्षिसे मिळणार आहेत. प्रथम क्रमांकास फ्रीज, द्वितीय क्रमांकास अँड्रॉइड मोबाईल, तृतीय क्रमांक मिक्सर अशी बक्षिसे आयोजित करण्यात आली आहेत. तरी जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हावे व बक्षीस जिंकावे अशी संधी उपलब्ध झाली आहे.